सभापती महोदय, परत शॉक लागला. सभापती महोदय, याला हात लावला की शॉक लागतो.
कुठे?
अर्थिंग अर्थिंग मा माझ्यातली हो, तो एक चित एक चित्रपट होता माहिती आहे, त्याच्यामध्ये माईकवरती बोलता बोलता शॉक लागून पडतो, तसं होईल. अर्थिंग. सभापती महोदय, थोडंसं हे थोडंसं सांगून अर्थिंगची जरा व्यवस्था कालही मी सांगितलं होतं, कारण शॉक लागून काय झालं तर राज्याचं नुकसान होईल, मला काय झालं तर.
त्याची पूर्ण खबरदारी घेण्याचं नियोजन आहे आमचं. काही अशी हानी होणार नाही याची काळजी घेतोय आम्ही.
साहेब, सभापती महोदय, असे मित्र असतील असे मित्र असतील तर मग बघा, विरो विरोधक विरोधक बाजू घेतात आणि हा म्हणतो पुतळा बांधला म्हणून.
त्यांचं म्हणणं आहे देशाचं नुकसान होईल, राज्याचं केवळ नाही.
सभापती महोदय
त्याची आत्ताच झाली एक चौकशी.
सभापती महोदय जरा वा खेळता खेळता वातावरण तयार केलं. सभापती महोदय, सत्यजित तांबे साहेबांनी जो सत्य.
खेळता म्हणजे तुम्ही सभागृहाचे लाड आहात आणि चांगला प्रसाद दिलाय, त्यामुळं.